Karanja बदलापूर येथील चिमुकल्या मुलींच्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंदला मनाई केल्यानंतरही महाविकास आघाडीने शनिवारी दहा ऑगस्ट चोवीस रोजी कारंजा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एकत्र येऊन मूक आंदोलनातून निषेध नोंदविला. तोंडावर काळ्या फिती बांधून देशभर व राज्यातील महिला चिमुकल्या विद्यार्थिनींवर होत असलेल्या अत्याचार घटनेचा निषेध करण्यात आला. गुन्हेगारी प्रवृत्तीवर कोणत्याही प्रकारचा वचक न राहता गुन्हेगारी प्रवृत्ती तसेच विकृत मानसिकता बळावलेली असून राज्य सरकार या प्रश्नांवर अपयशी ठरल्याचा ठपका ठेवत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्त्री अत्याचारविरोधी मूक मोर्चात आवाज उठविला. या मोर्चात महाविकास आघाडीचे घटक पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार तसेच शिवसेना उबाठा व इतर घटक पक्षांचे पदाधिकारी, प्रदेश काँग्रेस सरचिटणीस व वाशिम जिल्हा प्रभारी देवानंद पवार, शिवसेना उबाठाचे डॉ सुभाष राठोड, गणेश ठाकरे, वाशिम जिल्हा काँग्रेसचे सामाजिक न्याय विभाग प्रमुख ॲड निलेश कानकिरड, प्रदेश काँग्रेस सरचिटणीस बलदेव महाराज राठोड, युसुफ जटावाले, जिल्हा परिषद सदस्य रामदास भोने आदींसह काँग्रेस शिवसेना उबाठा व राकॉ शरद पवार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.